आज आपण एका अशा परिपूर्ण साधनेबद्दल बोलणार आहोत जी फक्त व्यायाम नाही तर आपलं शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर काम करणारी एक परिपूर्ण अशी साधना आहे आणि ती म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार म्हणजेच सूर्याला अभिवादन करणे. सूर्य हा आपल्या जीवनाचा, चैतन्याचा आणि ऊर्जेचा स्रोत आहे आणि या साधनेद्वारे आपण सूर्याच्या या ऊर्जेला आपल्या शरीर आणि आपल्या मनामध्ये जागृत करतो. सूर्यनमस्कार हा केवळ एक आसनांचा गट नसून यामध्ये आसने, प्राणायाम, मंत्रांचे उच्चारण, त्याचबरोबर सूर्यनारायणाची उपासना या सगळ्यांचा एक अनोखा संगम आहे. चला तर मग या सूर्यनमस्काराचे बहुआयामी फायदे आपण जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. सूर्यनमस्काराच्या फायद्यांकडे वळण्याच्या अगोदर सूर्यनमस्काराचं महत्त्व आणि याची रचना याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. सूर्यनमस्कार हा काही ठिकाणी 12 अंकात तर काही ठिकाणी 10 अंकात केला जातो. जेवढ्या अंकात हा सूर्यनमस्कार केला जातो तेवढ्या नंबरची आसनांची मालिका यांची एक लयबद्ध रचना या सूर्यनमस्कारामध्ये गुंफलेली असते, जी आपल्या शरीरामधील प्रत्येक स्नायू, प्रत्येक सांधा आणि प्रत्येक अवयवाला सक्रिय करते. ही आसनं स्ट्रेचिंग, बेंडिंग आणि श्वास नियंत्रण करण्यावर आधारित आहेत. अनेक योगासनांचे फायदे सूर्यनमस्कार हा एकटाच देऊ शकतो, त्यामुळे सूर्यनमस्काराला सर्वांग सुंदर व्यायाम असे देखील म्हटले जाते. सूर्यनमस्कार हा फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर देखील काम करतो, ज्यामुळे आपलं संपूर्ण आरोग्य सुधारण्यासाठी आपली मदत होते. चला या सूर्यनमस्काराचे 15 अद्भुत प्रकारचे फायदे आता आपण टप्प्याटप्प्याने जाणून घेऊयात.
सूर्यनमस्काराचे
फायदे पाहत असताना आपण 3 टप्प्यांमध्ये हे फायदे बघणार आहोत. प्रत्येक टप्प्याचे 5-5 असे 15 प्रकारचे फायदे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम 5 प्रकारचे प्राणिक आणि आध्यात्मिक फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. सूर्यनमस्काराचा खरा अनुभव येतो जेव्हा आपण तो मंत्रोच्चारासोबत करतो. प्रत्येक सूर्यनमस्कार करत असताना आपण एक वेगळा मंत्र म्हणतो, ज्यामुळे या साधनेला एक आध्यात्मिक आयाम मिळतो. तर यातला पहिला फायदा आहे की पिंगला नाडीचं नियमन करण्यासाठी सूर्यनमस्कार हे अतिशय उपयुक्त ठरतात, कारण सूर्यनमस्काराचा थेट संबंध हा आपल्या शरीरामधील सौर ऊर्जेशी म्हणजेच सोलार एनर्जीशी आहे, जी ऊर्जा आपल्या पिंगला नाडीमधून वाहते. या नाडीच्या नियमितीकरणामुळे आपल्या शरीरामधील मानसिक आणि शारीरिक ऊर्जा संतुलित होते.
आता
पुढचा दुसरा फायदा म्हणजे प्राणायामाचा अप्रत्यक्षरित्या फायदा आपल्याला सूर्यनमस्कार करत असताना मिळतो.
सूर्यनमस्कार करत असताना आपल्याला प्रत्येक आसन करताना श्वास घेणं, श्वास सोडणं ही क्रिया करावी लागते. तसेच काही ठिकाणी आपल्याला श्वास रोखणं ही क्रिया देखील करावी लागते. त्यामुळे अल्प प्रमाणात का होईना आपल्याला सूर्यनमस्कार करताना प्राणायामाचा फायदा इथे कमी प्रमाणात मिळतो. यातील तिसरा फायदा म्हणजे बीजमंत्रांचा प्रभाव हा आपल्या शरीरावरती पडतो. कारण सूर्यनमस्कार म्हणताना राम ह्रीम ह्रूम ह्रैम ह्रौम रहा असे हे 6 प्रकारचे बीजमंत्र आपण म्हणत असतो. जे बीजमंत्र आपल्या शरीरामधील वेगवेगळ्या ऊर्जा केंद्रांना म्हणजे चक्रांना जागृत करण्याचं काम करतात आणि यामुळे आपली प्राणशक्ती बळकट व्हायला मदत होते. आता पुढचा चौथा फायदा म्हणजे सूर्यनमस्कार म्हणत असताना आपण सुरुवातीला ओम ह्राम मित्राय नमः पासून तर ओम रह भास्कराय नमः पर्यंतचे 12 वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र म्हणत असतो. जे मंत्र सूर्याच्या 12 गुणांचे प्रतीक आहे, जसे की मित्रता, आरोग्य, प्रकाश, ऊर्जा. या मंत्रोच्चारामुळे आपलं मन अधिक ध्यानमय बनते आणि आपल्या शरीरात एक सूक्ष्म ऊर्जा प्रवाहित होते. आता यामधील पुढचा पाचवा फायदा म्हणजे ओंकाराचा प्रभाव आपल्या शरीरावर निर्माण होतो. कारण ओंकारामधील अ, उ, म याचं उच्चारण केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे कंपन, व्हायब्रेशन्स निर्माण होतात, त्यामुळे देखील आपल्या शरीरामधील, आपल्या पाठीमधील वेगवेगळी चक्र ॲक्टिव्ह होतात. तसेच आपल्या शरीरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते, आपल्या नाड्या शुद्ध व्हायला देखील मदत होते. ओंकार या उच्चारणाच्या फायद्यांवर किंवा ओंकार उच्चारण कसं करायचं यावर आधारित एक विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण नक्कीच हा व्हिडिओ पाहून ओंकाराचं योग्य उच्चारण शिकावं. प्रत्येक सूर्यनमस्कार करत असताना आपण जे मंत्र म्हणजेच जे बीजमंत्र म्हणतो ते केवळ आपली आध्यात्मिक ऊर्जा वाढवत नाही, तर वैज्ञानिकदृष्ट्या देखील या मंत्रांचे आपल्या शरीरावरती असंख्य फायदे निर्माण होतात. मंत्रांच्या ध्वनी तरंगांचा म्हणजेच याच्या व्हायब्रेशनचा आपल्या शरीरामधील पेशींवरती सकारात्मक परिणाम होतो आणि आपलं मन एकाग्र होते. तर आता सूर्यनमस्काराचे 5 प्रकारचे शारीरिक फायदे काय आहेत ते पाहूयात. तर यातला सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपल्या संपूर्ण शरीराचा व्यायाम सूर्यनमस्कारामुळे आपल्याला मिळतो. कारण सूर्यनमस्कारामध्ये आपले हात, पाय, पोट, पाठ, आपली मान आणि आपल्या मणक्यांचे स्नायू हे सक्रिय होतात, ज्यामुळे स्नायू बळकट आणि आपले सांधे अधिक लवचिक बनतात. यातला दुसरा फायदा म्हणजे आपलं हृदय आणि आपल्या फुफ्फुसांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. कारण सूर्यनमस्कार करत असताना प्रत्येक हालचालीमध्ये आपण श्वसनाची जोड देतो, त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढण्यासाठी मदत होते. तसेच केलेल्या हालचालींमुळे आपलं रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्या हृदयाचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते.
आता यातला
पुढचा तिसरा फायदा म्हणजे आपलं वजनाचं नियंत्रण ठेवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या शरीरामधील मेटाबॉलिझम म्हणजेच चयापचय सुधारण्यासाठी देखील सूर्यनमस्कार हे अतिशय उपयुक्त ठरतात. कारण सूर्यनमस्कार करताना आपल्या शरीरामधील कॅलरीज ह्या जलद बर्न होतात आणि त्याचबरोबर सूर्यनमस्कार करताना आपली थायरॉइड ग्रंथी ही सक्रिय झाल्यामुळे आपलं मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी देखील याची मदत होते.
आता
पुढचा चौथा फायदा म्हणजे पचनक्रिया सुधारते. सूर्यनमस्कार करत असताना वेगवेगळ्या आसनांच्या माध्यमातून आपल्या पोटावर काही प्रमाणामध्ये दाब आणि काही प्रमाणामध्ये ताण निर्माण होतो आणि यामुळे पोटामध्ये असलेल्या अवयवांचं कार्य सुधारण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे ॲसिडिटी, गॅस, बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन यासारख्या समस्या कमी व्हायला मदत होते.
पुढचा
पाचवा फायदा म्हणजे आपली रोगप्रतिकार क्षमता म्हणजेच आपली इम्युनिटी वाढण्यासाठी आपल्याला सूर्यनमस्कारामुळे मदत होते. कारण सूर्यनमस्कारामधील वेगवेगळ्या हालचालीमुळे आपलं जे रक्ताभिसरण सुधारतं त्यामुळे आपलं शरीर हे अधिक मजबूत बनते आणि अनेक रोगांशी लढण्याची ताकद ही आपल्या शरीराला मिळते. तर हे 5 प्रकारचे शारीरिक फायदे हे आपल्याला सूर्यनमस्कारामुळे मिळतात. आता सूर्यनमस्कारामुळे कोणत्या 5 प्रकारचे मानसिक आणि भावनिक फायदे मिळतात ते आपण पाहूयात. तर सूर्यनमस्कार हे फक्त आपल्या शरीरासाठी नाही तर आपल्या मनासाठी देखील एक प्रभावी टॉनिक आहे. तर यातला पहिला फायदा आहे की आपली एकाग्रता वाढण्यासाठी सूर्यनमस्कारामुळे मदत होते. कारण सूर्यनमस्कार करताना प्रत्येक हालचालीमध्ये ही श्वसनाची जोड दिलेली असते, त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित व्हायला मदत होते आणि आपलं मन शांत होते. त्यामुळे अभ्यास किंवा कामामध्ये एकाग्रता वाढते.
आता यातला
पुढचा दुसरा फायदा म्हणजे तणाव म्हणजे स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. सूर्यनमस्कार केल्यामुळे आपल्या शरीरामधील कॉर्टिसॉल नावाचं तणाव निर्माण करणारं हार्मोन हे कमी होते, त्यामुळे आपलं मन शांत होते आणि चिंतेपासून आपल्याला आराम मिळतो.
यातला पुढचा
तिसरा फायदा म्हणजे आपली सर्जनशीलता म्हणजेच क्रिएटिव्हिटी वाढण्यासाठी मदत होते. कारण सूर्यनमस्काराच्या नियमित सरावामुळे आपल्या मनामधील गोंधळलेली जी काही ऊर्जा आहे ती शांत होते आणि त्यामुळे सकारात्मक विचार प्रवाहित होतात आणि त्याचा परिणाम म्हणून आपली क्रिएटिव्हिटी वाढण्यासाठी निश्चितच आपल्याला मदत होते.
आता यातला
पुढचा चौथा फायदा म्हणजे आपला आत्मविश्वास वाढायला मदत होते. कारण सूर्यनमस्कार केल्यामुळे जे काही शारीरिक आणि मानसिक फायदे आपल्याला दिसायला लागतात त्यामुळे स्वतःबद्दल आपल्याला सकारात्मक भावना निर्माण होते आणि त्यामुळे आपल्यातील आत्मविश्वास वाढायला मदत होते.
पुढचा
पाचवा फायदा म्हणजे आपल्या भावनांचं संतुलन होण्यासाठी सूर्यनमस्काराने आपली मदत होते. आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या अस्थिर झालेल्या भावनांना सूर्यनमस्कार हे स्थिरता देण्याचं काम करतं, ज्यामुळे आपलं मन हे अधिक आनंदी राहते.
आपण
सूर्यनमस्काराचे जे काही 15 फायदे पाहिले आहेत ते जरी आपल्यासाठी महत्त्वाचे असले तरी देखील सूर्यनमस्कार करताना कोणत्या प्रकारची खबरदारी घेणं गरजेचं आहे ते आपण पाहूयात. ज्यांना तीव्र ताप, सूज, फोड किंवा त्वचेचे काही आजार आहेत त्यांनी पूर्ण बरे होईपर्यंत सूर्यनमस्कार करू नयेत. उच्च रक्तदाब, हृदय किंवा धमनी संबंधीचे काही आजार किंवा हर्निया, आतड्यांचे आजार असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच सूर्यनमस्कार करावेत. ज्यांना पाठदुखी किंवा स्लिप डिस्क यासारखे काही आजार आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सूर्यनमस्कार करू नयेत. त्याचबरोबर पाळीच्या काळात, गर्भधारणेच्या काळात किंवा प्रसूतीनंतर 12 ते 14 आठवड्यानंतरच सूर्यनमस्कारांना सुरुवात करावी आणि ती देखील मार्गदर्शनाखालीच करावी. एवढे सगळे फायदे ऐकून आपल्या लक्षात आलं असेल, सूर्यनमस्कार ही आपलं शरीर, मन आणि भावना संतुलित करणारी परिपूर्ण अशी एक साधना आहे आणि हा फक्त व्यायाम नाही तर ही एक जीवनशैली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी स्वतःला एक प्रॉमिस देणं गरजेचं आहे की मी आजपासून नियमितपणे सूर्यनमस्कार करणार. आपल्याला सूर्यनमस्कार कसे करायचेत यावर आधारित व्हिडिओ जर पाहायला आपण उत्सुक असाल तर नक्कीच आपण मला कमेंट करून हे कळवावं. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सूर्यनमस्काराचं महत्त्व इतरांना समजावं यासाठी हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सूर्यनमस्कारांचा समावेश आपल्या आयुष्यामध्ये करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.